मनोज शिंदे संपर्क प्रमुखपदी शिवसेनेमध्ये नाराजी आहे. जुन्या शिवसैनिकांना डावलल्यामुळे पदाधिकाऱ्यांमध्ये नाराजीचा सूर दिसून येतोय. नाराज शिवसैनिक पक्ष सोडण्याच्या वाटेवर आहेत. विश्वसनीय सूत्रांकडून ही माहिती मिळते. Congress चे माजी ठाणे जिल्हाध्यक्ष मनोज शिंदे यांची शिवसेनेचे मुख्य नेते एकनाथ शिंदे यांनी शिवसेना ठाणे लोकसभा संपर्क प्रमुखपदी नियुक्ती केल्यामुळे ठाण्यातील शिवसेनेमध्ये नाराजीचा सूर आहे. अनेक जुन्या शिवसैनिकांना डावलल्यामुळे शिवसेना पदाधिकाऱ्यांमध्ये नाराजी असल्याची माहिती विश्वसनीय सूत्रांकडून मिळते. नाराज शिवसैनिक शिवसेना सोडण्याच्या वाटेवर आहेत. शिवसेना मुख्य नेते एकनाथ शिंदे या नाराज वरिष्ठ शिवसैनिकांची समजूत काढणार का हे पाहावं लागणार आहे. तर आजच उथळसर प्रभाग समितीमधील आजी माजी शाखा प्रमुख आणि उपशाखा प्रमुख यांनी भाजपामध्ये पक्षप्रवेश केलेला आहे. गेल्या 2 दशकांपासून शिंदेसोबत असलेले आणि उठावाच्या काळामध्ये देखील शिंदेच्या पाठीशी उभे राहिलेले शिवसैनिक चांगल्या पदांच्या प्रतीक्षेमध्ये असताना Congress मधून नुकत्याच आलेल्या मनोज शिंदे यांना मोठं पद दिल्यामुळे नाराजी दिसून येत आहे. महत्त्वाचं म्हणजे याच मनोज शिंदे यांनी आताच्या विधानसभा निवडणुकीमध्ये शिंदेच्या विरोधात अपक्ष निवडणूक लढवली होती. मनोज शिंदे हे Congress मधून शिवसेनेमध्ये आलेले आहेत आणि असं असताना त्यांना संपर्क प्रमुख पद देण्यात आलेलं आहे आणि त्यामुळे शिवसेनेमध्येच एकंदर नाराजी पसरलेली आपल्याला पाहायला मिळते. शिवसेनेचे जे जुने शिवसैनिक आहेत त्यांना डावललं गेलंय आणि त्यामुळे पदाधिकाऱ्यांमध्ये नाराजीचा सूर दिसून येतोय. तर या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी कुणाल भोईटे आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. कुणाल, या संदर्भात काय अधिकचा तपशील आहे?
याने एकंदरीत पाहायचं झालं तर शिवसेनेमध्ये उभी फूट पडल्यानंतर जे कार्यकर्ते एकनाथ शिंदेसोबत होते ते मोठ्या पदाच्या अपेक्षेत होते. मात्र विधानसभा निवडणुकीमध्ये जे एकनाथ शिंदेसमोर Congress मध्ये बंडखोरी करून उभे होते असे मनोज शिंदे यांनी शिवसेनेमध्ये प्रवेश केल्यानंतर त्यांना ठाणे लोकसभा संपर्क प्रमुख पदाची जबाबदारी दिल्यानंतर शिवसैनिकांमध्ये एक नाराजी पसरल्याचं चित्र जे आहे ते पाहायला मिळतंय. राजकीय सूत्रांची अशी माहिती आहे, गेल्या अनेक वर्षांपासून एकनाथ शिंदेसोबत असणाऱ्या शिवसैनिकांना डावललं गेलंय आणि मनोज शिंदे जे Congress मध्ये होते ते आता शिवसेनेमध्ये आल्यानंतर ही मोठी जबाबदारी दिल्यानंतर आता कुठेतरी शिवसैनिकांमध्ये नाराजी असल्याचं चित्र पाहायला मिळतंय. त्यामुळे येत्या काळामध्ये या नाराज शिवसैनिकांची समजूत मुख्य नेते एकनाथ शिंदे कसे काढतात हे देखील पाहणं तितकंच महत्त्वाचं असणार आहे.
मात्र याच निमित्ताने कुणाल, कुणी शिवसेना सोडून जाण्याच्या तयारीत असल्याचं काही समजतंय का?
नक्कीच अशा प्रकारची चित्र जरी असली तरी सुद्धा ही नाराज शिवसैनिकांची नाराजी एकनाथ शिंदे कशा प्रकारे दूर करतायत हे देखील पाहणं तितकंच महत्त्वाचं असणार आहे.
अगदीच, धन्यवाद कुणाल दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.